नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया.
फी व इतर जमेचे डुप्लिकेट पावती पुस्तक. पावती खर्चाप्रमाणे रोज किर्दची जमा बाजू लिहिताना ते कशाबद्दल जमा आहे याची आवश्यकता असते. तसेच सदर जमा रक्कम केव्हा व कोणाकडे जमा आहे याचीसुद्धा आवश्यकता असते. फक्त एवढेच नाही तर जमा रक्कम जो जमा करतो त्याससुद्धा रक्कम जमा केल्याबद्दलचा पुरावा हवा असतो किंवा पोच हवी असते. ही जी पोच रक्कम जमा केली म्हणून दिली जाते त्यास पावती म्हणजे रिसिप्ट असे म्हणतात. पैसे किंवा चेक दिला म्हणजे म्हणून पैसे देणाऱ्याला जी पावती ॲक्नॉलेजमेंट दिली जाते त्यास पैसे घेणारा देतो, त्यास ॲडव्हान्स रिसिप्ट असे म्हणतात. चेक जमा झाला किंवा की दिलेली पूर्वीची पावती पक्की झाल्याबद्दल कळवावे लागते. पावती अनुक्रमाने म्हणजे सिरियली असते, त्यास सलग क्रमांक दिलेला असतो. सामान्यपणे सदर पावती पुस्तकात बांधणी म्हणजेच बाइंडिंग केलेले असाव्यात, म्हणजे पावतीचे एक बाजूस बुक असते. पावतीची एक प्रत ही जी पैसे देतो त्यास जाते व दुसरी प्रत कार्बन कॉपी हे पैसे घेणाऱ्याजवळ शिल्लक असते. पावती पुस्तक हे मेन पार्ट व काउंटर पार्ट अशा पद्धतीत सुद्धा असू शकते, परंतु सामान्यतः कार्बन कॉपी म्हणजे डुप्लिकेट प्रत असणारे पावती पुस्तक योग्य असते. त्यामुळे संशयास जागा राहत नाही. शालेय विभागात पावती पुस्तक हे दोन प्रकारचे असतात. एक, वर्गवार फी पावती पुस्तक. दोन, कार्यालयीन पावती पुस्तक म्हणजे ऑफिस रिसीट बुक. एक, वर्गवार फी पावती पुस्तक. सामान्यतः शाळेत विद्यार्थ्यांकडून फी ही वर्गशिक्षक जमा करतात. त्यानंतर वर्गशिक्षक ही जमा फी कार्यालयात रोखपालाकडे जमा करतात व त्यानंतर ती रोजकिर्दमध्ये लिहिली जाते. विद्यार्थी वर्गशिक्षकाकडे फी जमा करतात त्यावेळेस पैसे दिल्याचा म्हणजे फी दिल्याची पोच म्हणून वर्गशिक्षकाने सदर विद्यार्थ्यास पावती दिली पाहिजे. शाळेत अनेक वर्ग असतात म्हणून वर्गशिक्षकास एक स्वतंत्र पावती पुस्तक दिले जाते, म्हणून वर्ग फी पुस्तक आवश्यक आहे. सदर पावती पुस्तकामुळे वर्गशिक्षकांसुद्धा आपल्या वर्गातील विद्यार्थ्याचा फीचा हिशोब करणे सोपे जाते. पावतीचा तपशील म्हणजे कंटेंट्स. एक, विद्यार्थ्याचे नाव. दोन, दिनांक, फीचा तपशील. चार, रक्कम अक्षरी व अंकी. पाच, स्वाक्षरी, शाळेचे नाव सामान्यतः हे छापलेले असते.
कार्यालयीन पावती पुस्तक म्हणजे ऑफिस रिसिप्ट बुक. विद्यार्थ्यांकडून जमा होणाऱ्या फी व्यतिरिक्त कार्यालयात जमा होणाऱ्या रकमेसाठी ही पावती पुस्तके स्वतंत्र वेगवेगळ्या नमुन्यात वापरली जातात. कार्यालयात दाखल फी, शालांत परीक्षा फी, फॉर्म फी, शालांत परीक्षा 17 नंबर फॉर्म फी, नवीन प्रवेश, मागील फी बाकी, चालू वर्ष सोडून त्या आधीच्या वर्षाची विद्यार्थी शाळा सोडून गेलेला असतो त्या वेळेची इत्यादी प्रकारची फी जमा होते. सदर फी प्रकारची फी कार्यालयात वसूल केली जाते व सदर पावती पुस्तक हे ऑफिस रिसिप्ट म्हणून संबोधले जाते, कारण हे पावती पुस्तक कार्यालयात जमा झालेल्या रकमेसाठी वापरले जाते. जमा होणारी रक्कम रोजकिर्दमध्ये व्यवस्थितपणे नोंदवण्यासाठी व गोंधळ वाचविण्यासाठी रिसिप्ट पुस्तकाचे दोन प्रकारात वर्ग केलेले असतात. एकाच वेळी अनेक जण पैसा जमा करू शकतात व सदर जमा रक्कम व्यवस्थितपणे नोंद सुद्धा करू शकतात. जमा रक्कम केव्हा व कोणाकडे कशाबद्दल जमा या गोष्टी लेखा परीक्षक याचा आधारे पावती म्हणजे रिसिप्ट बुके तपासू शकतो. लेखापरीक्षणासाठी जमा रकमेची पावती म्हणजे रिसिप्ट ही योग्य असा कागदोपत्री पुरावा उपलब्ध करून देते. विद्यार्थ्यांकडून वेळेवर फी वसूल करून विद्यार्थ्यांना त्वरित पावती देता येते. यास एकाच वेळेस अनेक जणांना रक्कम जमा करता येणे व तरीही सर्व रक्कम व्यवस्थित नोंदवणे, लेखापरीक्षकास सर्व जमा रक्कम परीक्षणासाठी देतेवेळेस योग्य पुरावा उपलब्ध करून देणे इत्यादी फायदे पावती पुस्तकात रिसिप्ट बुक वरीलप्रमाणे विभागणी केल्यामुळे होतात. फी हप्ता रजिस्टर पावती म्हणजे रिसिप्टमध्ये आपण वर्गवार पावती पुस्तके व कार्यालयीन पावती पुस्तके म्हणजे ऑफिस रिसिप्ट बुक असे दोन प्रकारे बघितलेले आहे. ऑफिस रिसिप्ट बुक हे थेट रोजकिर्दीमध्ये नोंदविले जाते, परंतु वर्गवार पावती पुस्तकात एकाच दिवशी अनेक वर्गातून विद्यार्थ्यांकडून फी जमा होते. म्हणजे एकाच दिवशी वेगवेगळ्या पावती पुस्तकाद्वारे रक्कम जमा केली जाते. सदर जमा रक्कम रोजकिर्दमध्ये व्यवस्थितपणे नोंदविणे आवश्यक असते. कोणत्याही पावती पुस्तकातील पावतीची रक्कम जमा करण्याची राहू नये यासाठी वर्गवार सर्व पावती पुस्तकाची रक्कम प्रथम एका रजिस्टरमध्ये नोंदवली जाते. या रजिस्टरचा नमुना परिशिष्ट क्रमांक 11.5 मध्ये देण्यात आलेला आहे. सामान्यतः सर्व विद्यार्थ्यांकडून सर्व वर्गशिक्षक फी एकाच दिवशी गोळा करतात व त्याच दिवशी वर्गशिक्षक प्रथम विद्यार्थ्यांना पावती देतात व नंतर सदर जमा रक्कम कार्यालयात रोखपालाकडे भरतात. रोखपाल वरील दर्शविलेली फी रजिस्टरमध्ये सर्व वर्गातून गोळा झालेली फी वर्गशिक्षकाकडून गोळा करतो. वरील रजिस्टरमध्ये त्याची नोंद घेतो. नंतर त्याची एकत्रित बेरीज केली की त्या दिवसाचा फी भरणा दिवसाचा एकूण फी फी भरणा काही क्षणात मिळू शकतो. तसेच वर्गवार वर्गणीसुद्धा वर्गीकरणसुद्धा एकाच ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. वर्ग शिक्षकांनी कार्यालयात भरणा केलेल्या फीच्या विवरणपत्राचा नमुना परिशिष्ट 11.6मध्ये देण्यात आलेला आहे. धन्यवाद.